नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी मित्र या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं सहर्ष स्वागत. तर मित्रांनो, आज आपण 11 इंची नांगराची PSW popular 11 इंची नांगराची डिलिव्हरी देत आहोत. आणि आपण ही डिलिव्हरी देताना कस्टमरला, त्या कस्टमरने आपला एक व्हिडिओ बघितला होता का किंवा बघितला होता आणि त्यांना त्याच्यात आणि सगळ्यात महत्त्वाचं त्यांना जो पहिला नांगर होता तो पहिला नांगर वापरत असताना त्यांच्यात ढेकळे तासामध्ये पडले जायचे आणि तासामध्ये ढेकळ पडू नये म्हणून त्यांना आपण एक सिस्टम लावून देत आहोत, म्हणजे एक जुगाड करून देत आहोत. तर मित्रांनो, हा आहे PSW popular 11 इंची. तर मित्रांनो, याच्यामध्ये मला काल शेतकरी मित्रांनी विचारलं होतं का 11 इंची आणि 10 इंचीमध्ये बदल काय. तर शेतकरी मित्रांनो, 11 इंची आणि 10 इंची याच्यामध्ये बदल काही नाही आहेत, बदल नॉर्मल असतो. तर 10 इंची आणि 11 इंची म्हणजे 10 इंची घेतला तरी त्याची पीटीची साईज ही येते, 11 इंचीची घेतली तरी तिची 10 इंचाची पीटी साईज येते. फक्त 11 इंचात बदल काय, 10 पेक्षा ह्या मांडीची हाईट जास्त येते, ही जी काही मांडी आहे हिची हाईट जास्त येते. त्याच्यानंतर जी काय हे फॅन आहेत ह्या फॅनची साईज मोठी येते म्हणून याला म्हणतात 11 इंची. तर मित्रांनो, चला आता आपण बघूया याला आपल्या आता हा आपण वर्कशॉपमध्ये आणलेला आहे आणि याच्यामध्ये आपण त्याला त्या 3 पट्ट्या लावून घेऊ, जेणेकरून ढेकळे तासामध्ये पडणार नाही. चला तुम्हाला पुढची प्रोसेस दाखवतो मी आता. मित्रांनो, आता या पट्ट्या आपण अशा बेंड करून घेतल्यात. दोन नांगर, या दोन नांगरासाठी 3-3 पट्ट्या बेंड करून घ्यायच्यात आणि ह्या बेंड झाल्यानंतर साईडला ठेवायच्या, इकडच्या 3 आणि इकडच्या 3. तर आता ह्या लावायच्या कशात मित्रांनो, पाठीमागून पंख्याची साईड घ्यायची आणि पंख्याची साईड घेतल्याच्या नंतर ही हे पंख्याची घ्यायची, कुठं टच नको करू रे, खराब होते. आणि ह्या सारख्या अंतरावर पाठीमागून पंख्याच्या पुढच्या याला चिकटून लावायची, 1-1.5 इंच अंतर सोडून. पट्ट्या बेंड करून घेतल्यामुळे बघा या अशा सारख्या बसतात, म्हणून पट्टी बेंड करायची. बऱ्याचशा प्रमाणात पट्टीला वेल्डिंग व्यवस्थित बसती आणि कामाला फिनिशिंग येते. ही दुसरी पट्टी घेतली, ही दुसरी पट्टी अशी लावली नांगराच्या साईडला. याच्यामुळे होतं काय मित्रांनो, जो काय मोठा ढेकळ निघतो आणि जो तासात पडतो तर तो पडत नाही.
आता तिसरी पट्टी घेऊ, त्याच्या शेजारी लावायची. साधारणतः दोन पट्ट्यामधलं अंतर एक 1.5 इंच राहिलं पाहिजे, 1.5 इंच राहिले या हिशोबाने, कारण बाकीचे बारीक जे काय आहेत ते सर्व यातून निघून जातातच. तर ह्या प्रकारे अशा तीन पट्ट्या लावल्याच्या नंतर होते काय, याला पाठीमागून वेल्डिंग भरून घ्यायची. ओके, अशी सिस्टीम येतो. हा नांगर, नांगराचे पुढचे हा नांगराचे पूर्ण साईज, ही नांगराचे पुढचे पंखे आणि त्याच्यानंतर ह्या प्रकारच्या अशा तीन पट्ट्या लावायच्यात, जेणेकरून हा जो काही ढेकळ निघतो तो तासात पडत नाही आणि तासात नाही पडल्याच्या नंतर ट्रॅक्टरच्या टायर खाली येत नाही. त्याचा फायदा असा होतो का टायर खाली, ट्रॅक्टरच्या टायर खाली नाही आल्यानंतर नांगर सारखा चालतो, नांगर बाहेर निघत नाही तासातून किंवा उसळत नाही, सारखा घुसून चालतो. तर मित्रांनो लक्षात घ्या, जर तासा नांगर हे म्हणजे ढेकळ तासात पडत असतील तर हे तीन पट्ट्याचं जुगाड करून घ्या. त्यासाठी खर्च साधारणतः एक 500-550 रुपये येतो. याच्यासाठी पट्टी तुम्ही 25 11 इंची नांगर असेल, म्हणजे छोटा नांगर असेल तर 25 5ची वापरू शकतात, किंवा मोठा नांगर असेल, मोठ्या ट्रॅक्टरचा असेल तर त्याच्यासाठी 40 5ची पट्टी वापरू शकतात. तीन पट्टी. मित्रांनो या पट्ट्यांचा फायदा तेवढाच तोटा पण आहे. जर मोठा ढेकळ वगैरे निघाला आणि तो गुंतला तर कदाचित पंखे हे बेंड होऊ शकतात, म्हणून पंखे लई पण जास्त जाड हे करायची नाही. तर नांगराला पट्ट्या लावल्या त्या तिसऱ्याच्या लावून घेतल्यात. आपण आजची ही डिलिव्हरी देतोय आणि मग याच्यानंतर आपण नांगराचा कसा डेमो चालतो किंवा काय होतं याविषयी तर डिटेल माहिती घेऊया. नवीन माहिती बघण्यासाठी किंवा ऐकण्यासाठी किंवा नांगर किंवा पेरणी यंत्र, रोटाव्हेटर किंवा इतर सर्व प्रकारच्या शेती अवजाराविषयी शंका विचारण्यासाठी किंवा माहितीसाठी किंवा खरेदीसाठी तुम्ही आम्हाला संपर्क करा. त्याचप्रमाणे मित्रांनो मी प्रत्येक अवजाराची माहिती ही तुम्हाला देण्याचा प्रयत्न करेल आणि ही माहिती वेळोवेळी दिली जाईल. आणि मित्रांनो जर तुम्हाला काही प्रश्न असतील तर तुम्ही कमेंट मध्ये मला कमेंट करा, मी त्यांची उत्तर द्यायचा प्रयत्न करेल. आणि मित्रांनो आता आपण शनिवारी लाईव्ह येण्याचा प्रयत्न करणार आहोत, तर त्या लाईव्हसाठी प्रश्न तुमची आणि उत्तरे माझी हा आपण मुद्दा ठेवूया किंवा हा विषय राहील. तर मित्रांनो लाईव्ह येण्यासाठी टायमिंग कोणता पाहिजे किंवा शेतकरी मित्रांना वेळ कसा राहतो, म्हणजे वेळ कसा भेटेल ते मला कमेंटमध्ये सांगा. आपण त्या टायमिंगला लाईव्ह येण्याचा प्रयत्न करू. तर मित्रांनो तुम्हाला ही माहिती कळली असेल अशी मी अपेक्षा करतो आणि धन्यवाद. जय जवान, जय किसान, जय महाराष्ट्र.